भारताच्या एकसंध राजकारणासाठी महत्त्वाची बातमी सध्या आपल्यासमोर येत आहे. देशाचं राजकारण टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाची असणारी केंद्रीय निवडणूक आयोगाची महत्त्वाची बाब आता सगळ्यांसमोरच समोर येत असताना केंद्रीय निवडणूक आयोगाचे वाभाडे सर्वोच्च न्यायालयाने मध्यंतरी काढले होते. याचवेळी आता निवडणूक आयोगाने सर्वात मोठी कारवाई करत महाराष्ट्रातील पक्षांची केली आहे मान्यता रद्द. शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का. महाराष्ट्रातील विविध राजकीय पक्षांना देखील पहिला मोठा मोठा धक्का. मित्रांनो, ही कारवाई अखेर झालीच. जी कारवाई करता करता गेली कित्येक वर्ष गेली, ज्या कारवाईकडे सगळ्या देशांचं लक्ष होतं त्या कारवाईने अखेर सगळ्यांना श्वास सोडला. मित्रांनो, शिवसेना कुणाची, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह कुणाचं यावरती महाराष्ट्रामध्ये गेले कित्येक वर्ष अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा पाहायला मिळत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेची की शिवसेना उद्धव ठाकरेंची या बाबतीमध्ये वेगवेगळे निर्णय सध्या होत होते. महाराष्ट्र देखील या बाबतीमध्ये वेगवेगळ्या निर्णयाला स्थानपणे आपलं महत्त्व देत होता. परंतु आता निवडणूक आयोगाने सर्वात मोठी कारवाई करत राज्यातील महाराष्ट्रातील 44 पक्षांची थेट मान्यताच रद्द केली आहे. पक्षाचं चिन्ह देखील काढून घेतलंय, पक्षाचं नाव देखील काढून घेऊन त्या पक्षांवरती आजीवन आता बंदी घातली आहे. मित्रांनो, हीच बाब सध्या गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरे, sanjayraut Shiv Sena नेते सांगत होते. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे राजकारण झालंय ते राजकारण एका पक्षाच्या बाजूने निवडणूक आयोगाने केल्याची तक्रार उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये केली होती. सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाला राहुल नार्वेकर यांच्या दोघांना उद्धव ठाकरेंनी खेचले होते. त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपली ताकद पणाला लावली होती आणि आता मात्र हाच निकाल सध्या समोर येतोय. नेमकं काय घडलंय पाठीमागे, पडद्याच्या मागे कोणकोणत्या पक्षांच्या नावांची यादी समोर आली, कोणकोणत्या पक्षांची नावे निवडणूक आयोगाने बाद करून टाकले आहेत, त्यांचं ना कायमचं निवडणूक लढवण्याचं चिन्ह देखील काढून टाकलंय, त्या पक्षावरती कायमची बंदी घातली, ती आता आपण बघून घेऊया. निवडणूक आयोगाने निवडणूक व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी देशातील जवळजवळ 474 नोंदणीकृत मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना यादीतून काढून टाकले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील बरेचसे पक्ष आहेत, त्यामुळे सगळ्यांचेच धाबे दणाणले आहेत आणि या यादीतून काढून टाकण्याची प्रक्रिया कालच सुरू झाली असून या सगळ्या पक्षांना मोठा धक्का बसल्याचं सध्या बोललं जातंय. सलग 6 वर्ष यांच्यावरती मोठी कारवाई केल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून ही कारवाई होणार होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. शिवसेनेच्या बाबतीत देखील निकाल लागणार का, एकनाथ शिंदेंना शिवसेना मिळणार का की उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्षाने चिन्ह मिळणार, या बाबतीमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून लढाया सुरू होत्या. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये लढाईची याचिकेची तारीख, याचिकेवरती सुनावणी होत नव्हती. मात्र निवडणूक आयोगाने आता या दुसऱ्याच कारवाईकडे सगळ्यांचं लक्ष वेधल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर खूप मोठी घडामोड महाराष्ट्रात घडणार होती, ही आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बातमी पाहत होतो. यामध्ये एकनाथ शिंदेची आमदार उद्धव ठाकरेंकडे येणार, शिंदेची शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हाती येणार, या देखील बातम्या आपण पाहिल्या होत्या. शिंदेगट संपूर्णपणे संपणार असून भाजपने त्यांचा राजकीय करेक्ट गेम केल्याचं आपण वेगवेगळ्या बातम्या पाहत होतो आणि अखेर तशाच प्रकारे सगळीकडे घडताना देखील आपण पाहिलंय. मित्रांनो, याच वेळी या बातमीने नेमकी कोणकोणते पक्ष आहेत ते देखील यादी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. बघूया काय आहे ती नेमकी अपडेट. 2 महिन्यात जवळजवळ 800 पक्षांना इथून यादीतून काढल्याची महत्वाची अपडेट आहे. महाराष्ट्रातील जवळजवळ 289 पक्षांना यातून काढल्याचं सध्या बोललं जात आहे. पक्षांच्या नावाची यादी देखील समोर येत आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा निकाल कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. यामध्ये शिंदे सेनेचा निकाल नसला तर देखील सुप्रीम कोर्टातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बद्दल खूप मोठी घडामोड आपल्या सर्वांना पाहायला मिळेल असं दिसतंय. राज्यातील ज्या राजकीय पक्षांनी आजपर्यंत सलग 6 वर्षे कोणतीही निवडणूक लढवली नाही त्या सगळ्या राजकीय पक्षांची मान्यताच आता निवडणूक आयोगाने रद्द केली आहे. असे भरपूर पक्ष होते, त्यामुळे इथे मात्र एकनाथ शिंदे यांना धक्का तर बसला आहेच, आगामी काळामध्ये त्यांच्या विरोधात देखील अशा प्रकारचा निकाल येऊ शकतो असं सध्या राजकीय समीकरण सांगत आहे. आगामी काळात उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा चिन्हाचा निकाल ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात होईलच, परंतु तत्पूर्वी निवडणूक आयोगाने आणि सुप्रीम कोर्टाने केलेली ही 44 राजकीय पक्षांवरची मोठी कारवाई सध्या सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. मित्रांनो, या बाबतीत आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोन्ही नेते एकत्र येतील का, की पक्ष आणि चिन्ह गोठवलं जाईल? याबद्दलही आपल्या प्रतिक्रिया पोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षाची मान्यता रद्द झाल्यानंतर शिंदे सेनेलाही मोठा धक्का आगामी काळात बसू शकतो, या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या.